नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहात Sandhya Live news. दीनानाथ रुग्णालयातील गर्भवती महिलेचे मृत्यू प्रकरण चांगलंच गाजलंय. या प्रकरणी बोलताना सुप्रिया सुळे यांनी राज्य सरकारवर गंभीर स्वरूपाची टीका केली आहे. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालय आणि ईश्वरी भिसें मृत्यू प्रकरण महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरतीये. या मृत्यू प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे, तसेच या मृत्यूमध्ये ज्या डॉक्टरांचा तसेच अन्य लोकांचा समावेश आहे त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी केली जाते. त्यानंतर या रुग्णालयातील डॉक्टर सुश्रुत घैसास यांनी राजीनामा दिलाय. असे असताना राष्ट्रवादी शरद पवार गट पक्षाच्या नेत्या तथा पुण्याच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील ईश्वरी भिसें या महिलेचा मृत्यू झालेला नसून तिची हत्या झाली आहे असे म्हणत या प्रकरणातील डॉक्टरांवर लवकरात लवकर गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी मागणी केली आहे. त्यांनी या प्रकरणावर बोलताना राज्य सरकारवरही टीका केली आहे. ईश्वरी भिसें या महिलेच्या प्रसूतीसाठी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने अगोदर 10 लाख रुपयांची मागणी केल्याचा आरोप आहे. याच महिलेला नंतर अन्य रुग्णालयात रेफर करण्यात आलं होतं, मात्र प्रसूतीनंतर या महिलेचा मृत्यू झालाय. या प्रकरणाबाबत बोलताना ईश्वरी भिसें यांचा मृत्यू झालेला नसून त्यांची हत्या करण्यात आली आहे असं डॉक्टर घैसास यांनी राजीनामा दिला म्हणजे काय झालं? आम्हाला राजीनामा नकोय, आम्हाला सरकारकडून तातडीने कारवाई हवी आहे. या मृत्यू प्रकरणाचा अहवाल आलेला आहे. या अहवालातून रुग्णालय प्रशासनाची चूक आहे हे दिसतंय. त्यामुळेच या प्रकरणात समावेश असलेल्या सर्वांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. एका समितीचा अहवाल आलाय, सरकार आणखी 10 समित्यांचा अहवाल घेणार का असा संताप सुप्रिया सुळे यांनी व्यक्त केलाय. मृत महिलेने ज्या मुलींना जन्म दिला आहे त्या मुलींची प्रकृती चिंताजनक आहे. त्या मुलींवर ICU मध्ये उपचार चालू आहे. त्या महिलेचे कुटुंब वेगळ्या दुःखातून जात आहे. त्यामुळे सरकारने संवेदनशीलता दाखवली. त्या मुलीची जी हत्या झाली तसा दिवस महाराष्ट्रातील कुठल्याही लेकीवर येऊ नये त्यासाठी मी इथे आली आहे. या प्रकरणातील CCTV तसेच इतर गोष्टी पारदर्शकपणे संपूर्ण महाराष्ट्राला समजल्या पाहिजे. त्या दिवशी नेमकं काय झालं ते समोर आलं पाहिजे अशी मागणी त्यांनी केली आहे. तसेच या प्रकरणात समाविष्ट असलेले डॉक्टर तसेच महिलेच्या हत्येत जे लोक प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे समाविष्ट आहे त्या सर्वांना शिक्षा झाली पाहिजे. विशेष म्हणजे ही कारवाई एका निश्चित काळात झाली पाहिजे असंही सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live news चॅनलला सबस्क्राईब करा.